विठ्ठल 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 विठ्ठल.
सर्वांनी हातावरती करा, ज्यांना ज्यांना हात आले
विठ्ठल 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 विठ्ठल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, अपने अपने माता पिता की जय, बोलो रे भाई सब संग की जय.
विठ्ठल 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 विठ्ठल.
टाळा टाळा टाळा. मृदंग मृदंग मृदंग. मृदंग मृदंग. भाषण म्हटलं की पंधरा मिनटं, संभाषण म्हटलं की अर्धा तास, प्रवचन म्हटलं की एक तास आणि वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार कीर्तन दोन तास, रामकथा किंवा भागवत कथा चार तास आणि तमाशा रात्रभर. बजाओ. ओम सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहितवे तापत्राय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुभ्यो नमः. ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुर्पदं मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. हे प्रार्थना गुरुदेव से यह स्वर्ग सम संसार हो, अति उच्चतम जीवन बने परमार्थमय व्यवहार हो. ना हम रहे अपने लिए हमको सभी से गर्ज है, गुरुदेव ये आशीष दो जो सोचने का फर्ज है. गुरुदेव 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 गुरुदेव. ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वंदे महापुरुष ते चरणारविन्दं. जय जय श्री राधारमण जय जय नवल किशोर जय गोपी चितचोर प्रभु जय जय माखन चोर. शरण शरण एकनाथ पायी माता ठेविला,
माता ठेविना पायी माता ठेविना, शरण शरण एकनाथा पायी माता ठेविना, पायी माता ठेविना, पायी माता ठेविना. शरण शरण एकनाथा पायी माता ठेविना, ए पायी माता ठेविना, पायी माता ठेविना.
आपल्याकडे वेळ कमी आहे, टाइम is मनी. समय बलवान है, समय भगवान है. समय बलवान है, समय भगवान है. वेळ कमी असल्यामुळं आणि जवळजवळ संबंध महाराष्ट्रामध्ये आम्ही कीर्तनाला जात असतो, पण इथं आल्यानंतर आनंद वाटला. इथली परंपरा आणि इथले जे काही हा आनंद आहे, प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर एक महाराजांचं जे काही आपलं नित्यनियम तुम्हाला माहितीच आहे, दोन तास कीर्तन असतं. पण इथं अगदी जे ते कुस्त्याचा आखाडा कसा असतो, <laughs> आहे की नाही बाबा? आणि माझी सेवा सकाळी होती आणि त्यामुळं मी माझा ड्रायव्हर आला नाही, मी गाडी चालवून आणली, फ्रेशही झालो नाही, पण महाराजांच्या बाजूला खुर्ची लावून बसलो. तुम्हाला त्यांनी यादी दाखवली आणि यादी बघितल्यानंतर मी परेशान झालो. म्हणलो बाबा मग आपलं कसं होईल, आहे की नाही? आणि ते आता एक आठवलं म्हणून सांगतो, ज्यावेळेस सीता माताचं त्या ठिकाणी स्वयंवर ठेवलेलं होतं आणि सर्वच त्या ठिकाणी आलेले होते, कोणाचा नंबर लागेल कोणाचा नंबर लागेल, आणि नारद त्या ठिकाणी त्याला वाटत होतं माझाच नंबर आहे, आहे की नाही? असो, विषयाचं विषयांतर होऊ नये. फक्त मला हे सांगायचं आहे की सकाळची सेवा होती, पण शेवटी आदेश आणि ज्यांच्यामुळं मी इथं आलो ते माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमचे सद्गुरू कोंडीराम बाबा यांचे शिष्य हरिभक्तीपरायण, ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध, तपोवृद्ध आणि प्रेमाचा सागर असं म्हणायला हरकत नाही, आमचे हरिभक्तीपरायण दत्तात्रेय महाराज बडे यांच्यामुळं मला येण्याचं इथे सौभाग्य प्राप्त झाला. आणि कदाचित गुरुवरांची ताकद असेल, कारण कर्मधर्म संयोगाने श्री क्षेत्र पैठण प्रतिष्ठान नगरी पैठणमध्ये माझं वास्तव्य आहे आणि बाबांची आणि आमची त्या ठिकाणी भेट झाली आणि काही सहवास मिळाला, मंडळी आहेत. आणि त्या ठिकाणी मी त्यांना विनंती केली, आमचं छोटंसं संस्थान आहे, या मोठं अंतकरण करून सर्व दहा पंधरा मंडळी होती आली. आणि नंतर मी एकदा आळंदीवरून येत असताना इथं भेट दिली, महाराजांनी माझी ही सेवा त्यांनी घेतली आणि पुनश्च महाशिवरात्रीची सेवा पण महाराज म्हणले की महाराज तुमचीच सेवा राहील महाशिवरात्रीला, आता हे आपण जे आहे ते गोड करून घ्यावा. त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना सांगतो, एक एक मंडळी उठून चालली होती, ती कुठे गेली, आपले सोबतचे कुठे गेले, चंदननगरवरून आलेले, ती मागं बसले. त्यांना म्हणलो भाऊ कसं होईल, ते म्हणले नाही नाही महाराज, म्हणून तुम्हाला सांगतो उठून कुणी जाऊ नका,
जे इथून उठून जाईन त्याला सकाळी चिकनगुनिया होईन.
मी जवळजवळ पाच वर्षापासून हे वाक्य म्हणत नाही आता जवळजवळ, कारण बाल कीर्तनकार असताना म्हणायचो, पण आता बाल राहिलोच नाही, आता युवा झालो. आणि युवा नंतरही त्या ठिकाणी मठ झाला, संस्थान झालं. बघा कोरोना महामारीमध्ये जे बलाढ्य देश होते, जपान, थायलंड, अमेरिका, हा जे म्हणजे सर्वस्व स्वतःला समजणारे आणि विज्ञानवादी, मी काय म्हणतो, जिथं विज्ञानाची समाप्ती होते तिथून पुढे ज्ञानाची सुरुवात होते. कारण ज्ञान हे सगळ्यात मोठं आहे. ज्ञान काय आहे हे सर्वात मोठं आहे. आणि जे काही लोक देव मानत नाही किंवा काही लोक ही आपल्या सर्व मंडळी जी आहे ना, कशाचं देव, कशाचं गुरु, कशाचं काय आहे की नाही. म्हणून देव आणि धर्म आणि गुरु, आपण देवाची भक्ती करतो, संकट आल्यावर देवाची भक्ती करतो. आला ताप तर देव माझा बाप, आणि निघून गेला ताप तर देवाच्या बापाचा मी बाप. अशी काही मंडळी आहेत. एक म्हाताऱ्याने मला सांगितलं, महाराजजी मेरे को गुरु करना है. मैं बोला मैंने माताजी से पूछा, माताजी अभी तक गुरु नहीं किया? बाबा जी मैंने गुरु तो किया था. मैं बोला क्या हो गया? बोले मेरे गुरु है ना बूढ़े हो गए, मेरे गुरु बूढ़े हो गए. मैंने बोला माताजी आप गलत बात कर रहे हो, गुरु कभी बूढ़े नहीं होते, गुरु विचारों से बूढ़े नहीं होते, गुरु अमर रहते. गुरु अगर देह से भी गए तो वो हमारे में रहते, हमारे में बैठते. आजही आपले गुरु महाराज साक्षात आपल्या सर्वांमध्ये बसलेले आहेत, ठाई ठाई बसलेले आहेत. काय म्हणून बाबांनो मला हे सांगायचं आहे की मला वाटत होतं कसं होईल, पण सर्व मंडळी अजूनही या ठिकाणी बसले तर मला गुरुबद्दल त्या ठिकाणी मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया घात निवारुणी. हो आहे की नाही? गुरु म्हणजे सद्गुरू आपल्याला आपल्या काय करतो, आपल्याला अंधकारातून प्रकाशाकडे नेतो. म्हणून कोरोना महामारी आली आणि या कोरोना महामारीमध्ये लोकांना देव कळाला. हल्लीच्या काळामध्ये जास्त लोक देवाकडे वळाली आहेत, आहे की नाही? पण जे इथून उठून जाईन त्याला सकाळी माकड गुन्ह्या होईल. म्हणजे चिकन गुन्ह्याचा फॉर्म्युला वेगळा आहे आणि माकड गुन्ह्याचा वेगळा आहे, आहे की नाही? असं कोणी आता उठून जाणार नाही. आणि मी आहे, अजून कोणी महाराज असतील, अजून कोणी भजनी मंडळी असतील, आजचा दिवस हे पुन्हा येणार नाही, आजचा दिवस पुन्हा येणार नाही. औट हात का मानव नरदेह अल्लाह ने तुझे दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. बघा हे प्रारब्धामध्ये आहे. भजन कीर्तन प्रारब्धाशिवाय नाहीये आणि सद्गुरु प्रारब्धाशिवाय नाहीये. पाणी पिना छान का और गुरु करना पहचान का. आपल्याला एवढे चांगले संत, एवढे गुरु आपल्याला मिळाले, अजून कोणतं आपलं आपला किती मोठं भाग्य आहे महाराज. जीवनामध्ये सर्व मिळेल पण चांगले सद्गुरू मिळणार नाही. म्हणून कोण बतावे बाट गुरु बिना, कोण बतावे बाट, आगे बढ़ा है ये माँ का घाट. क्या बात है. आगे बढ़ा है ये माँ का घाट, कोण बतावे बाट,
गुरुवीर कोण बतावे बाट, गुरुवीर कोण बतावे बाट.
कोण बतावे बाट.
गुरु बिन कोण बतावे बाट, आगे बडा है यम का घाट. या या जगामध्ये सर्व लोक स्वार्थी आहेत. जन्म देणारे मायबाप स्वार्थी आहेत, सर्व नातेवाईक आप्तेष्ट सर्व. सातशे वर्षापूर्वी नाथ महाराजांनी सांगितलं, काय सांगितलं? नाही रे
नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी,
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
बहीण कुणाचे, भाव कुणाचा, कोण कुणाचे
सखे सोयरे, बहीण कुणाची, भाव कुणाचा,
कोण कुणाचे
सखे सोयरे.
सर्व राहिले, तुटतील धागे दोरे, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
दोन दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार रे, मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. जाता जाता सांगतो की माणसाने भगवंताचं भजन केलं पाहिजे, माणसाने सद्गुरूचं ध्यान केलं पाहिजे, कारण आपल्या देहाचा आपल्या जीवनाचा भरोसा नाही. दोन दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार रे, मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. प्राण्या मायेचा बाजार. मग आपले मायबाप काय म्हणतात की बेटा चांगला अभ्यास कर, नोकरीला लाग, नोकरीला लागल्यानंतर त्या ठिकाणी एक मजला झाला तर दुसरा, दुसरा झाला तर तिसरा, शेती घे. पण गुरु आपल्याला हे शिकवतात का? नाही. गुरु आपल्याला काय शिकवतात? जन्मा येऊनिया देख करा देहाचे सार्थक, वाचे नाम विठ्ठलाचे तेने सार्थक हो देहाचे. ऐसा नामाचा महिमा शेषवर्णिता झाली सीमा, नाम तारक त्रिभुवनी मने नामयाची जनी. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
जास्त सांगणार नाही, वेळ झालेला आहे. आपल्या समोर भगवंत उभे आहेत आणि आपल्या समोर गुरु उभे आहेत. आपल्या समोर भगवंत उभे आहेत आणि आपल्या समोर सद्गुरू उभे आहेत. अगोदर कोणाचं दर्शन घ्यावं? हा, सद्गुरूंचं दर्शन घ्यावं. कारण एखाद्या मंत्र्यांना जर भेटायचं असेल तर अगोदर त्यांच्या पी एची ओळख करावं लागते. अगोदर आमदाराची जर भेट घ्यायची असेल तर एखाद्या पी ए सोबत ओळख करावी लागते, मग आपण त्यांच्याकडे जातो, आहे की नाही? तसं भगवंताकडे डायरेक्ट जाण्यासाठी काय करावं लागतं? अगोदर संतांचे पाय धरावं लागतात, आहे की नाही? हा, संतांच्या सानिध्यामध्ये जावं लागतात. संतन के संग लाग रे हो तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी, अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी, संतन के संग लाग रे हो तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे हो तेरी अच्छी बनेगी. संत दरबार आणि बियर बार है कि नहीं? जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पिएगा शाम में उतर जाएगी. जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पिएगा शाम में उतर जाएगी. लेकिन तू सदगुरु नाम का प्याला पी लिए, लेकिन तू कोंडीराम बाबा नाम का प्याला पी लिए, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. म्हणून एवढंच बोलतो, वेळ झालेला आहे आणि त्यामुळं श्री श्री राधाकृष्ण मंदिर सेवाधाम आश्रम श्री क्षेत्र पैठण, महाराष्ट्राची दक्षिण काशी. आतापर्यंत जे काही भजन कीर्तनाच्या माध्यमातून जे काही खटाटोप करून आतापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये पैसा जे काही धन आला असेल तर महाराजांनी सर्व मंडळींनी बघितलेले जमिनीपासून एकावन्न फूट मंदिर या हातानं पूर्ण झालेलं आहे. आणि तुम्हा सर्वांना एकदा मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाला मी बोलवणार आहे. आणि आता या ठिकाणी कार्यक्रमाला माझी सेवा या ठिकाणी संपली असं या ठिकाणी सांगून वाणीला पूर्णविराम देतो. धन्यवाद.